नमस्कार मंडळी कसे आहेत मस्त आहात ना मस्त असा पप्पाचं निघालो आपण ऑफिस समोरची पर्वतरा दिसते ते माथेरा आज विजिटचं प्लॅन होतं माझं पोवळी अंधेरी आणि होतं म्हणून मला घरून पडवतं मंदिर मेट्रो मी स्ट्रेट मी डायरी करून सांगतो पोवळीसाठी मला ते नियर बाय होतं

त्याच्यात मी व्हिडिओ बिफोर ऑफरच्या व्हिडिओज आहेत मी नंतर थोडे ह्या वीक नंतर शेअर करेनच मी म्हणजे क्लिनिंग करायच्या आधीच्या कंडिशन आणि क्लिनिंग करण्याची नंतरची कंडिशन मी तुम्हाला म्हणजे क्लेअरी समजेल की बाबा आधी प्रोजेक्टमध्ये किती घाण आहे सगळं कसं दिसतंय आणि त्यानंतर क्लिनिंग केल्याच्यानंतर कसं होतं हे या दोन्ही व्हिडिओमधल्या तुम्हाला नक्की री दिल ना सुने, दिल की मैं ना काम करती दिल अच्छा मैं ना सुनू मेरी ना सुन दिल का मैं क्या दिल ना, दिल ना, ना सुने दिल दिल का मैं क्या करूं? ही तिसरी विजिट आहे आय सी सी बँकेची पण इथे आहेत ना टोटल आखी बिल्डिंग टेन फ्लोअरची टेन फ्लोर ही आयसीसी बँकेची आहे इथे आणि हे सगळं काम आपल्याकडेच आहे हाऊसकीपिंग रिगार्डिंग या अदरवाईज क्लिनिंगच्या संदर्भात कुणाला काही क्वेश्चन असेल किंवा काही विचारायचं असेल तर एनी टाईम मला तुम्ही कमेंट करू शकताय आणि तुमचा नंबर शेअर करा मग त्यावरती माझ्याकडून तुम्हाला कॉलबॅक येईल आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचं धन्यवाद थँक्यू